सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. आपल्या maharashtra राज्याला 720 किलोमीटरचा विस्तीर्ण असा समुद्र किनारा लाभला असून तो कोकणामध्येच आहे. यामध्ये 7 सागरी जिल्ह्यात मासेमारी हा प्रमुख व्यवसाय आहे. राज्यातील मत्स्योत्पादन आणि पर्यायाने परकीय चलन प्राप्त करण्याकरता मच्छीमार बांधवांचे मोलाचे योगदान हे लाभलेले आहे. असे असले तरी शासनाच्या विविध योजना आणि सोयीसुविधांपासून हा मच्छीमार समाज अजूनही दूर आहे. याचा जन्म जणू काही समुद्रातच होतो, संपूर्ण आयुष्य समुद्रातच जातं आणि शेवटही समुद्रातच होतो. समुद्राच्या पलीकडे या समाजाचं काही विश्वच नसतं. आपल्याला काही मिळावं म्हणून हा समाज कधीही संघर्ष करत नाही. येणाऱ्या परिस्थितीला समुद्राच्या लाटेप्रमाणे सामोरे जात आपला आयुष्य जगत असतो. हा समाज विकासाच्या प्रवाहात यावा, त्याची सर्वांगीण उन्नती व्हावी यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आलो आहोत. सतत पाठपुरावा केल्यानंतर मच्छीमारांच्या घराखालील जमिनी त्यांच्या मालकीच्या व्हाव्यात आणि वाढत्या लोकसंख्येमुळे गावठाण निर्माण करण्यासाठी शासनानं जमिनी संपादित कराव्यात याची कारवाई शासनाकडून सुरू झाली असली तरी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे काम अजूनही संथगतीने सुरू आहे. माझ्याच मंत्रिपदाच्या काळात मच्छीमार समाजाच्या विकासासाठी मच्छीमार कामगार कल्याण बोर्डाची स्थापना झाली, परंतु गेल्या 10 वर्षात या बोर्डाला शासनानं चालना दिलेली नाही. समुद्रात मासेमारीसाठी गेलेला मच्छीमार मासेमारी करून जेव्हा ससून डॉक येथे परत येतो तेव्हा तेथे त्याची राहण्याची सोय नाही. त्यामुळे मुंबईत असलेल्या कामगार बोर्डांच्या जागांपैकी एखादी जागा त्याच्या हक्काच्या निवासस्थानासाठी उपलब्ध करून द्यावी, मच्छीमारांना कर्जमाफी देण्यात यावी, NCDCच्या कर्जासाठी उत्पन्न मर्यादा वाढवण्यात यावी, मच्छीमार समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज मिळण्यासाठी बँकांच्या अटी शिथिल करण्यात याव्यात, मच्छीमार तरुणांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळावं, मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्यात यावा, पावसाळ्यात दरवर्षी समुद्री लाटांच्या तडाख्याने किनाऱ्यालगत असलेल्या घरांची पडझड होते. अशा अवस्थेत भीतीच्या छायेत मच्छीमार कुटुंबांना राहावे लागते. त्यासाठी अशा गावांमध्ये धूप प्रतिबंधक बांधारे बांधण्यात यावेत. या सर्व प्रश्नासंदर्भात वारंवार शासन स्तरावर बैठका होऊन चर्चा झाली आहे. तात्कालीन आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 ऑक्टोबर 2021 रोजी झालेल्या बैठकीत याबाबत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले होते, परंतु अद्याप त्याची पूर्तता झालेली नाही. गेल्या काही वर्षात सातत्यानं आलेल्या चक्रीवादळामुळे तसेच कोरोना काळातील मच्छीमार बंदीमुळे मच्छीमार समाज अतिशय संकटात सापडलेला आहे.
त्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी तात्काळ पावले उचलणे अत्यंत आवश्यक आहे. गेल्या काही वर्षात समुद्रामध्ये मच्छीमारांवर परराज्यातील घुसखोरी करून आलेल्या ट्रॉलर्सकडून हल्ले होण्याचे तसेच बोटींवरील परप्रांतीय खलाशी आणि तांडेल यांच्याकडून स्थानिक मच्छीमारांवर प्राणघातक हल्ल्याच्या घटनांमध्ये कमालीची वाढ झालेली आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं उपाययोजनांसाठी शासनानं वरील विषयाबाबत तात्काळ धोरणात्मक निर्णय घ्यावेत आणि समाजाला दिलासा द्यावा अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करत आहे. फक्त अर्धा मिनिट घेतो, फक्त मी रितसर नियमाप्रमाणेच वाचून दाखवलंय, मी भाषण केलेलं नाही. औचित्याच्या मुद्द्यावर भाषण करता येत नाही. पण मुख्यमंत्री महोदय, माझ्याच मतदारसंघातला एक रवींद्र नाटेकर नावाचा माणूस हा एका रत्नागिरीतल्या बोटीवर होता आणि 22 एकंदर त्या ठिकाणी बोटीवर काम करणारे ते खलाशी असतात. एका ते 21 नेपाळी होते आणि एक फक्त फक्त गुहागरमधला आपला स्थानिक होता. काय झालं त्यांच्यामध्ये ते शेवटपर्यंत काही कळलं नाही, पण त्या नेपाळी माणसानं त्या रवींद्र नाटेकर खलाशाच्या माणसाची पूर्णपणे मान तोडली, पूर्णपणे धडावेगळी मान केली, हातामध्ये घेतली आणि पाणी घेऊन अक्षरशः रक्ताची आंघोळ केली, अक्षरशः रक्ताची आंघोळ केली. आम्ही नाना तऱ्हेनं प्रयत्न केला पण ते बाकी सगळे नेपाळीच असल्यामुळे पुरावा उपलब्ध होत नाही. माझी विनंती आहे, आपण खूप संवेदनशील आहात, आपण थोडंसं या गोष्टीमध्ये खाजगीत आत्ता नका उत्तर देऊ, परंतु लक्ष घाला आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा करावी आणि त्यांना आर्थिक मदत करावी अशी माझी विनंती आहे.